नमस्कार मित्रांनो, घराच्या या दिशेला भगवान हनुमानांचा फोटो लावा, जाणून घ्या वास्तुशास्त्रानुसार कोणती दिशा शुभ. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह व्हावा, सुख शांती नांदावे यासाठी घरात देवी देवतांचे फोटो लावले जातात. यामागे अर्थातच श्रद्धेचाही भाग आहेच, पण या सगळ्या वास्तूचे काही नियम सांगितले आहेत ते जाणून घेणे गरजेचे आहे. असं म्हणतात की घरात वास्तूनुसार देवी देवतांचे फोटो लावले जातात, मूर्ती बसविल्या जातात, यामुळे पूजेचे फळ शुभ मिळते अशी मान्यता आहे. पूजेच्या ठिकाणी वास्तुदोषांमुळे व्यक्तीला जीवनात अनेक समस्यांना सामोरे जावे लागू शकते. तसेच या घ घरांमध्ये हनुमानांची पूजा देखील अनेक लोक करतात. त्यामुळे हनुमानांची मूर्ती कोणत्या दिशेला असावी हे जाणून घेणे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. हनुमानांच्या मूर्तीशी संबंधित वास्तू. वास्तूनुसार हनुमानांची मूर्ती किंवा फोटो घराच्या दक्षिण दिशेला ठेवावा. ही दिशा शुभ मानली जाते. या दिशेला फोटो लावताना हनुमानजी बसलेल्या स्थितीत असावे हे लक्षात घ्या. असे केल्याने घरातील सर्व नकारात्मक शक्ती दूर होतात. वास्तुशास्त्रानुसार बेडरूममध्ये हनुमानांची मूर्ती ठेवणे शुभ नाही. यामुळे वास्तुदोष निर्माण होऊ शकतो. वास्तूच्या नियमांनुसार हनुमानांच्या फोटोच्या स्वच्छतेची विशेष काळजी घेणे गरजेचे आहे. त्या फोटोची रोज पूजा करावी, तसेच मंगळवारी सुंदराकांड वाचावे. याशिवाय वाईट शक्तींपासून मुक्ती मिळवण्यासाठी घराच्या दक्षिण दिशेच्या भिंतीवर असलेल्या स्थितीत हनुमानांचा लाल रंगाचा फोटो लावू शकता. वास्तूनुसार हनुमानांच्या फोटो किंवा मूर्ती जिन्याच्या खाली किंवा स्वयंपाकघरात लावू नयेत. वास्तूच्या नियमानुसार शत्रू, घरगुती त्रास, नातेसंबंधातील कलह आणि कुटुंबातील नकारात्मकता टाळण्यासाठी पंचमुखी हनुमानजींच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करावी. असं म्हणतात की मुख्य दरवाजावर पंचमुखी हनुमानांचा फोटो लावल्याने घरातून नकारात्मक ऊर्जा दूर होते. घराच्या ड्रॉइंग रूममध्ये श्री दरबारा श्रीराम दरबाराची मूर्ती तुम्ही बसवू शकता. तसेच या व्यतिरिक्त तुम्ही या खोलीत पंचमुखी हनुमानजी पर्वत उचलतानाचा फोटो देखील लावू शकता. नोकरी आणि बिझनेसमध्ये प्रगती मिळवण्यासाठी ज्या घरात अंगावर पांढरे केस आहेत त्या घरात भगवान हनुमानांचा फोटो लावावा. आपल्या सर्व सर्वांवरती बजरंगबलींची, स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.